हरी ओम. हे माझ्या शेतामध्ये बगळी पक्षी आले बगळे पक्षी आलेले आहेत. ते हरभऱ्यावरची कीड खात आहेत. म्हणजे हे बगळी पक्षी आपले शत्रू मित्रकिडीच आहेत. म्हणजे आळीला खात आहेत, म्हणजे आळी ही शेतकऱ्याची शत्रू आहे आणि बगळी बगळ्या बगळी बगळे पक्षी आप आमच्या शेतकऱ्याचे मित्रच आहेत. म्हणजे आळीला हे खात आहेत. खूप वेळापासून आलेले आहेत हे. खूप वेळ. नैसर्गिक शेतीमध्ये बगळी पक्षाला खूप महत्त्व आहे. काळी मुंगीला महत्त्व आहे. काळी मुंगी पण मित्रकिडीच आहे. हे बघा कसे मस्त येत आहेत. निसर्ग किती छान दिसत आहे. ते मोशीवरून आणलं होतं. ते दिसत आहे ना तुम्हाला ट्रॅप? त्या ट्रॅपमध्ये हे किडे मरणार भरपूर मेलेले आहेत. मोशी पुण्यावरून आणलेले. ते सगळं सेंद्रिय ऊस दिसत आहे. फक्त त्याला सेंद्रिय पद्धतीने बेण्याला हे केलं होतं, सेंद्रिय पद्धतीने सेंद्रिय औषध लावलं होतं, बेन बेणं होतं त्याला, आणि बाकी सगळं नैसर्गिकच केलेलं आहे. तिकडं सर्व दूर हरभरा आहे आणि तिकडे गहू आहे. आज वेस्ट डिकम्पोजर आणि गोकृपा अमृतनं गव्हा गहू गव्हाला वेस्ट डी गोकृपा अमृतनी फवारणी केली आणि ह्या हरभऱ्याला वेस्ट डिकम्पोजरनी फवारणी केली आणि गव्हाला गोकृपा अमृतनी फवारणी केली. हरी ओम श्रीराम.